नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. पत्रकार दिनानिमित्त आदर्श को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीकडून पत्रकारांचा सत्कार. आदर्श cooperative credit society limited Sadalga या संस्थेने अल्पावधीतच गरुड झेप घेऊन ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेचा कणा बनला आहे, असे मत ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी पत्रकार दिनानिमित्त आयोजित सत्कार प्रसंगी बोलत होते. सुरुवातीस आद्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन विशाल क्रांती न्यूजचे संपादक आप्पासाहेब भोसले व जनशक्ती टीव्ही चॅनलचे संपादक संतोष मातीवडर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक बाहुबली कलाजे यांनी आपल्या संस्थेची माहिती सांगितली व यानंतर संचालक मंडळाच्या हस्ते उपस्थित पत्रकारांना शाल, श्रीफळ व शील्ड देऊन गौरवण्यात आले. यावेळी पत्रकार मकरंद द्रविड, शीतल कुडचे, रमेश कुमार मिठारे, संध्या गावडे, अशोक दुर्गमर्गे, आनंद दीक्षित, सदानंद मुतनाळे या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे chairman Amol Patil, vice chairman Ramu Kalaje, संचालक बाळगोंडा पाटील, नितीन सपकाळे, श्रीकांत कलाजे, रावसाहेब पाटील, भरतेश उदगावे, संभाजी डांगे, दस्तगीर अफराज, अनुराग दीक्षित, संजय पाटील, पूजा गिदगले, मंगल करगनवे, मोहन नाईक, राजू कलाजे, सल्लागार मंडळ व संस्थेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ठिकाणी आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी सदलगा यांच्या वतीनं संपूर्ण सीमा भागातील जे पत्रकार आहेत त्या सर्व पत्रकारांचा आदर्श पत्रकार या नात्यानं त्यांचा सत्कार केला आहे. आणि या सत्काराला एक दोन शब्द बोलावा अशी माझी इच्छा होती, म्हणून मी आज बोलायला इथं उभा आहे. बाहुबली कलाजे आणि कलाजे परिवार आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ यांच्यापेक्षाही त्यांचा जो कर्मचारी वर्ग आहे त्या कर्मचारी वर्गानं देखील याची दखल घेऊन आमच्या या पत्रकारांचा सत्कार करण्याची जी संधी आम्हाला दिली त्याबद्दल दोन शब्द त्यांचा कौतुक करणे किंवा गौरव करणे हे माझं आधी कर्तव्य समजतो आणि त्या पद्धतीने मी बोलतो. सदलगा शहरामध्ये आदर्श ही जी सेवाभावी संस्था आहे, तळागाळातल्या लोकांना आर्थिक सहाय्य करणे, दुग्ध व्यवसायाला चालना देणे, शहरातील जे लहान लहान उद्योगधंदे आहेत त्यांना चालना देणे, या सर्वांचं कार्य अगदी कौतुकानं करणं आणि कोणताही दुजाभाव न ठेवता, कोणतंही राजकारण न करता सदलगा शहरामध्ये एक अगदी अल्पावधीमध्ये यश मिळालेली ही संस्था आहे. या संस्थेचा आणि माझा त्यांचा फारसा परिचय नव्हता, पण बाहुबली म्हणजे सर बंद हो रे नोडर हो रे आणि मला तेव्हापासून मी बघतोय अगदी लहान मुलापासून ते कितीही मोठा वय माणूस असला तरी त्या सगळ्यांना एकाच पद्धतीची वागणूक, एकाच पद्धतीचा आदर आणि सगळ्यांचा अगदी सन्मान, यथोचित सन्मान करण्याची एक तुमची पद्धत आहे. त्या पद्धतीला आमच्या पत्रकारांच्या वतीने सलाम.
ಇವತ್ತಿನ ದಿನ ಪತ್ರಕರ್ತರ ದಿನಾಚರಣೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಆದರ್ಶ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿ ವತಿಯಿಂದ ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ನಮ್ಮ ಸತ್ಕಾರವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ನಮಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಹಾಗೂ ಒಂದು ಉತ್ಸಾಹವನ್ನು ನೀಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಪತ್ರಕರ್ತರ ದಿನಾಚರಣೆ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರ್ತಾ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.